नमस्कार. थंबनेल तर तुम्ही बघितलाच आहे, त्यामुळे तुम्हाला कळालं असेल की आजचा व्हिडिओ काय असणार आहे. नवरात्र उत्सव सुरू आहे, त्यामुळे आम्ही ठरवलं की कोल्हापूरला जाऊन आई अंबाबाईचं दर्शन घेऊन येऊया. तसे खूप दिवसांचं चालू होतं जायचं, पण काही जमलं नाही. आता नवरात्र उत्सव सुरू झाला आहे तर म्हटलं जाऊनच येऊया. आता नवरात्र चालू असल्यामुळे शनिवार रविवार तिथे गर्दी असणार, त्यामुळे आम्ही ऑड डेला निघालो आहे. म्हणजे निघताना जरा पावसाचे वातावरण झाले होते. असं वाटलं होतं की जाताना खूप धोधो पाऊस पडणार, पण तसं काही झालं नाही. थोडंसं वातावरण झालं होतं, पण नंतर आभाळ एकदम मोकळं झालं. आमच्यासोबत छोटी मुले होती, त्यामुळे आम्ही नाश्ता करता कराड येथील हॉटेल अलंकार येथे थांबलो आणि ह्या हॉटेलमध्ये एंट्री करताच गणपतीची अशी मनमोहक मूर्ती दिसली आणि त्या गणपतीच्या मागील देखावाही तितकाच सुंदर होता. त्यामुळे मी त्याचा छोटासा व्हिडिओ कॅप्चर केला आहे आणि तुम्हाला दाखवते. त्यानंतर आम्ही सरळ कोल्हापुरातच गाडी थांबवली. तुम्ही बघू शकता इथे मंदिराच्या बाहेरील परिसर आहे. आम्ही आज दर्शनासाठी चाललो आहे. आम्ही पहिल्यांदा जातो आहे, त्यामुळे आम्हाला कुठे जायचं माहीत नव्हतं, तरी जी लोकं जातील त्यांच्या मागे मागे आम्ही चाललो होतो. त्या तिथे आम्हाला साडीचं दुकान दिसलं, म्हणून आम्ही देवीसाठी साडी, चोळी व बाकीच्या शृंगाराच्या गोष्टी घेतल्या. त्याचबरोबर तेल आणि प्रसादही घेतला आणि ते सगळं घेऊन आम्ही परत पुढे आत निघालो. तर आत प्रचंड गर्दी होती. इतकी गर्दी होती की बराच 1.5 तास आमचा लाईनमध्येच गेला. तुम्ही बघू शकताय. मुखदर्शन न घेता मुख्य दर्शनच घ्यायचं असं आम्ही ठरवलं होतं. खूप मोठी रांग होती, पण 1.5 तास त्या रांगेत आम्ही पण आणि आमच्यासोबत छोटी मुलं पण होती. उभं राहून शेवटी आम्ही दर्शन घेतलंच. इथे तुम्ही बघू शकताय, पण आत त्यांनी कॅमेरा अलाव नाही असं सांगितलं होतं, त्यामुळे इथपर्यंतच मी फक्त शूट करू शकले. आतलं शूटिंग काही झालेलं नाही आहे. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर मंदिराच्या बाजूलाच एक सांस्कृतिक कार्यक्रम चालू होता. इथे त्या ताईंनी एकदम उत्कृष्टपणे नृत्य सादर केलं होतं. ते गर्दी असल्यामुळे मला पूर्ण कॅप्चर करता आलं नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं मी कॅप्चर केलं आहे. अगदी उत्कृष्ट एक कला त्यांनी दाखवली आहे इथे. अजूनही ते नृत्य बघण्याची इच्छा होती, पण वेळेअभावी आम्ही काही तिथे थांबलो नाही. त्यानंतर आम्ही गेलो श्री क्षेत्र पेंजरवाडी, चिले महाराजांच्या गावी, जिथे इथे चिले महाराजांचं समाधी मंदिर आहे. कासवाच्या आकृतीमध्ये अतिशय सुंदर मंदिर आहे व त्याचा आसपासचा परिसर देखील खूपच सुंदर आहे. तुम्ही इथे बघू शकताय. इथे मी मंदिर पूर्ण कॅप्चर करायचा प्रयत्न करते समोरून आणि बाजूने. हे पूर्ण कासवाच्या आकाराचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकताय समोर हे कासवाचं तोंड. खूप मोठं मंदिर आहे. त्यानंतर तिथलंही दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. खूप दोन्ही ठिकाणचं दर्शन खूपच छान झालं. तर तुम्हाला माझा हा मिनी व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.